कोणा खबर असा कोणा खबर असा ही जत केल्या मोगा गाठी मळता पीठ मेवण भासता कोणा सरान मास्तर आमच्या बरोबर असतात ज्यांची रचना आणि ज्यांचे ग्रुपानच ही पर्फॉर्म केली सर ही बरताना सगळ्यात पण ताळ मला जती खात्री कारण खूप फामद अशी सर आमच्या फाटल्या राऊंड बाय राईटपाक मिळेल सर किरे आशिल्ले हाजे फाटले रे सर एक मरे तू कितलोय कसोय असो आयुष्यात तुका एक सगळ्या महत्वाचा मान केव्हा मेळणार तू जे तू जाव जाता बरोबर तुझ्या तू असताना तु, तु हे कळटा बरोबर तू जे जाव जाता पण तेव्हा जो तुला मान मेळटा पण तो सगळ्यात वडलो बरोबर आणि जावय जेव्हा मावड्या पवता जवय जेव्हा मवता त्यांना ताजी आस किती असता की कि मांन शागोती केल्या काय तो पैश्यान वता हो खंयच्यान तरी आता जर सावड्डेचो पूत आणि सावड्डेच्यान तो पेटण्या वता मावड्या पेडण्या होता मावड्या पावलो मायन मावान मांवांचे स्वागत केले व्हडलो केळ्याचो फेणो दिलो बसयलो बरो ताका पिवपाक बरें थंड दिले गरमेचे दीस बसयलो त्याचा स्वागत समारंभ तसा केलो जे केले आणि त्याला बसवलो त्या मनात किती असतं सांग की बाबा आता जेवणाचा वेळ झाला आपण एक शागोती खावपाक मिळली पण जर त्याच्या मांड मुखागटी केल्या असत कसे दिसतंय सो सगळं जो विचार असा पण एका जाऊयाच्या हाऊ एक जाऊ तू जसं जावं तसंही जावय आणि माझ्या मांवड्यात चढ तुमच्या जातात पावडे तळावले कोडे हात सो थंय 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 मुगा गाटी सामकें फेमस थंय तुका चण्या रोस मुगा गाटी सामक्यो फेमस सो जेन्ना मायन मुगा गाटी केल्यो पळय आनी म्हाका अशें आशिल्ली शाबोतीची थंय दुखता आनी म्हाका मेवणोय आसा आनी मेवणी आसा खंय दुखता म्हणून जावंय गेल्यानंतर नंतर जावंय तकलेंत दिवाळ शाबोती म्हणून केल्ली आसता मुगा गाटी म्हणून मागीर मेवणी बेगीन बेगीन पीठ मेळटा मेवाडा ते चपाती भाजता आणि जावे निघता खावयता हो त्याच्या वाटलं विचार आणि काहीच नाही तशी जर राहिली ती सुंदर अशी कोण म्हणपा शकता माझ्या वगैरे आम्ही सगळे ओग्रुम एक बरं असत आम्ही त्यांच्या वगैरे एक बारीकशी म्हणी आहे <laughs> ओके पण खबर असा ही जर खबर असा कोणा पण खबर असा माइंड केल्या बोगागाठी कोणाक खबर असं कोणाक खबर असं ऑडियन्सांना ग्रुपाचे मेंबर्स जर असले कोणाक खबर असं आले तर आम्हीच म्हणयाना लेख करतात माइंड केल्या मुगा गटी जावय मत शागोती माइंड केल्या मुगा गटी जावय मत शागोती मेवणी मैत पीठ मेवण भास्ता चपाती मेवणी मैत पीठ मेवण भास्ता चपाती एकदा सुंदर ह्या रचने काय तू मला मागा विचारतो मरे सगळ्या विचारतो मरे की दहा लाखाची स्वार्थ कोणाक लागल्या म्हाका लागल्या म्हाका दहा करोडाची स्वार्थ लागली आयज सावड् येदो व्हडलो मान मेळप म्हणजे दहा करोडाची स्वार्थ लागली एक लक्षात दूर ज्या तेपार ज्या तेपार शिगमो रोमटामेळ हळूहळू कमी जायत चल्लो पण त्या तेपार ते सावड्डेकारांनी शिगमो वयर वेलो एक तेप आशिल्लो आख्खे सावड्डे आख्खे सावड्डे रोमटामेळ घेऊन होताले घरात खाली जाताली जे चोर आशिले पण ते म्हणले जर चोरी करत शिगम्या दिसांनी कोणूच नसता म्हणून हा फकाणां करता पुणून शिगम्याक खरें म्हटल्यार जर उबारी दिली जाल्यार सावड्डे गावात अरे म्हाका सांग शिगम्याक कितें ढोल जाय मरे ढोल आनी ढोल पडटा टोणी नगर म्हूण आसा खबर असते तुला हा ढोलाच्या तोणयेचेर वाडो हय ज्या गावान घोलाचे तोणयेचेर वाडो हो आसा तातूंत कितलो शिगमो आसतलो तुजी त्या अशा शिगम्याच्या गावान जर तुका येदो व्हडलो मान मेळटा जाल्यार तूं धा करोणाचो स्वंत लागला विजी मजा पत्र त्या हिशेबान म्हाका शंकर नागें थँक्यू थँक्यू वेरी मच आनी हाचें फाटलें रिजन जर कोणाक खबर आसा तर खंयचो वाडो पडटलें तुमी तोणी नगर तोणी नगर पण आसा रे कोणी नगरांतलो सगळें सगळें तूं सगळें